अशा निसर्गरम्य अशा वातावरणामध्ये बुद्ध विहाराची निर्मिती होत आहे, भंते निवासस्थान होत आहे की जे नियोजित आहे. मी आशा व्यक्त करतो की येणाऱ्या लवकरात लवकर म्हणजे दोन चार वर्षामध्येच या अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये बुद्ध विहाराची निर्मिती होईल, भिक्खू निवास होईल. येथील आजूबाजूच्या परिसरामध्ये बुद्ध विहाराच्या निर्मितीच्या माध्यमामधून धम्माचा प्रचार आणि प्रसार होईल. आज बघितलं तर बुद्ध विहाराची चांगल्या प्रकारे आकर्षक अशी बुद्ध विहार निर्माण होत आहे. हे बुद्धविहार आकर्षित बरोबरच धम्माचे केंद्र देखील होणं गरजेचं आहे. भंतेजींना मी विचारलं, बाबा वस्ती किती आहेत आपल्या? तर बऱ्यापैकी आजूबाजूच्या गावामध्ये आपली लोक आहेत, त्यांना हे श्रद्धेचं आस्थेचं ठिकाण बुद्धविहाराच्या माध्यमातून निर्माण होईल. जिथे बुद्धविहार आहे तिथे धम्म आहे आणि त्या धम्माच्या माध्यमामधून येथील लोकांचा विकास होऊ शकतो. कारण अंधश्रद्धा पाखंडवाद याला फाटा देऊन बाबासाहेबांनी दिलेला बुद्ध धम्म हा जेव्हा आचरणामध्ये आणणार तेव्हा निश्चित आपली प्रगती होईल. हे आज देशामधलं वास्तव्य आहे. जिथे जिथे धम्म गेलेला, जिथे जिथे धम्माचं आचरण, जिथे जिथे बाबासाहेबांचे विचार आहेत आपला आत्मसात केलेले आहेत, ते सगळा समाज, ते सगळे समाजातील लोक हे पुढे गेलेले. म्हणून मी देखील अपेक्षा हीच करतो की येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर इथे बुद्धविहार होईल, एक बौद्धांच्या बौद्धांचं बुद्ध विहाराचं केंद्र बनेल आणि धम्माचा विकास ह्या परिसरामध्ये होईल. कारण हा परिसर मला वाटतं कर्नाटकाला लागून आहे. कन्नडी पण इथे बोललं जात असेल, मराठी असेल. भंतेजीचा एक बुद्धविहार मी कर्नाटकामध्ये बघितलं, सन्नती बुद्धविहार. आज ते इथे निर्माण करताय की ज्याची गरज आहे. मी आशा व्यक्त करतो की लवकरात लवकर बुद्धविहार होईल, आपल्या सगळ्यांचं सहकार्य लाभेल, दान पारमितेच्या माध्यमातून हे बुद्धविहाराची निर्मिती होईल एवढी मी अपेक्षा करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.